नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025 पद आहे मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक 15 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जरी चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, जम्मू आणि काश्मीरमधील सोनमर्गमध्ये कोणत्या बोगद्याचे उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे? जम्मू आणि काश्मीरमधील सोनमर्गमध्ये कोणत्या बोगद्याचे उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे झेड मोर. काय मित्रांनो? झेड मोर या बोगद्याचे उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, यावर्षी कितवा भारतीय सैन्य दिवस साजरा करण्यात येत आहे? यावर्षी कितवा भारतीय सैन्य दिवस साजरा करण्यात येत आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 77वा सैन्य दिवस हा साजरा करण्यात येत आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, यावर्षी प्रजासत्ताक दिनी प्रमुख अतिथी म्हणून कोणत्या देशाचे राष्ट्रपती भारतात येणार आहेत? यावर्षी प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रमुख अतिथी म्हणून कोणत्या देशाचे राष्ट्रपती भारतामध्ये येणार आहेत? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे इंडोनेशियाचे राष्ट्रपती हे भारतामध्ये अतिथी म्हणून प्रजासत्ताक दिनानिमित्त येणार आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, नुकताच जपानमध्ये झालेला भूकंप किती रिश्टर स्केलचा होता? नुकताच जपानमध्ये झालेला भूकंप किती रिश्टर स्केलचा होता? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 6.9 रिश्टर स्केलचा होता. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, राष्ट्रीय भूगोल दिवस कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय भूगोल दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 14 जानेवारी या दिवशी राष्ट्रीय भूगोल दिन साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, ICC champion hockey 2025मध्ये किती संघ सहभागी होणार आहेत? ICC champion hockey 2025मध्ये किती संघ सहभागी होणार आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 8 संघ हे सहभागी होणार आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे देवेंद्र कुमार उपाध्याय यांची दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी निवड करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, केंद्रीय नवीन अपारंपरिक ऊर्जा मंत्रालयाचे सचिवपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? केंद्रीय नवीन अपारंपरिक ऊर्जा मंत्रालयाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे श्रीमती निधी खरे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, जगातील अत्यंत गरीब देशामध्ये प्रथम स्थानी कोणता देश आहे? जगातील अत्यंत गरीब देशामध्ये प्रथम स्थानी कोणता देश आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे दक्षिण सुदान हा काय मित्रांनो जगातील अत्यंत गरीब देशामध्ये अव्वल स्थानी म्हणजे प्रथम स्थानी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, अखिल मराठा फेडरेशनचा the great Maratha पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? अखिल मराठा फेडरेशनचा the great Maratha पुरस्कार हा कोणाला जाहीर झालेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1 आणि 2. काय मित्रांनो? 1 आणि 2 म्हणजे नारायण राणे आणि एकनाथ शिंदे यांना मिळालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, अखिल मराठा फेडरेशनची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? अखिल मराठा फेडरेशनची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2015 रोजी अखिल मराठा फेडरेशनची स्थापना झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे आलोक आराधे. काय मित्रांनो? आलोक आराधे यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, मिशन मौसमला केंद्रीय मंत्रिमंडळाने कधी मंजुरी दिली होती? मिशन मौसमला केंद्रीय मंत्रिमंडळाने कधी मंजुरी दिली होती? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सप्टेंबर 2024मध्ये ही मंजुरी दिली होती. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, जगातील एकूण हळद उत्पादनापैकी भारतामध्ये किती टक्के हळद उत्पादन होते? जगातील एकूण हळद उत्पादनापैकी भारतामध्ये किती टक्के हळदी उत्पादन आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 80% हे भारतामध्ये हळदीचे उत्पन्न घेतले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, नाबेल सदरलँड या देशात कोणत्या देशाचा खेळाडू आहे? नाबेल सदरलँड या कोणत्या देशाचा हा खेळाडू आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे ऑस्ट्रेलियाचा खेळाडू म्हणजे कोणता आहे मित्रांनो? नाबेल सदरलँड हा खेळाडू ही ऑस्ट्रेलिया देशाचा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव कोठे साजरा करण्यात आलेला आहे? आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव कोठे साजरा करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अहमदाबाद या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव हा साजरा करण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना लागू करणारे 34वे राज्य कोणते आहे? आयुष्यमान भारत पंतप्रधान जन आरोग्य योजना लागू करणारे 34वे राज्य कोणते ठरलेले आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे ओडिशा राज्य हे 34वे ठरलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, खो खो विश्वचषक 2025 मधील पहिला सामना कोणत्या देशाने जिंकलेला आहे? खो खोमध्ये विशेष विश्वचषक 2025 मधील पहिला सामना कोणत्या देशाने जिंकलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे भारत देशाने जिंकलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, मिशन मोसमसाठी 2 वर्षासाठी किती तरतूद करण्यात आलेली आहे? मिशन मोसमसाठी 2 वर्षासाठी किती तरतूद करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2000 कोटी रुपये ही तरतूद करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, भारतीय हवामानशास्त्राच्या विभागाच्या 150व्या स्थापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात कोणत्या उपक्रमाचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेला आहे? भारतीय हवामानशास्त्रज्ञ विभागाच्या 150व्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात कोणत्या उपक्रमा शुभारंभाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मिशन मोसम हे आपलं योग्य आन्सर होईल. मिशन मोसम हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, भारतीय सैन्य दिवस कधी साजरा केला जातो? भारतीय सैन्य दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 15 जानेवारी या दिवशी भारतीय सैन्य दिवस साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, खालपैकी कोणाचा जन्मदिवस हा राष्ट्रीय भूगोल दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? खालपैकी कोणाचा जन्मदिवस हा राष्ट्रीय भूगोल दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे डॉक्टर CD Deshmukh हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, 2024च्या आकडेवारीनुसार जगातील सर्वाधिक गर्दीचे शहर कोणते आहे? 2024च्या आकडेवारीनुसार भारतातील सर्वाधिक गर्दीचे शहर कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे कोलकाता आहे. काय मित्रांनो, 2024च्या यादीनुसार गर्दीचे शहर म्हणजे कोलकाता हे शहर ठरलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, सध्या जगातील किती देशातील तपास यंत्रणा आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना इंटरपोलचे सदस्य आहेत? सध्या जगातील किती देशातील तपास यंत्रणा या आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना इंटरपोलचे सदस्य आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 194 देश हे इंटरपोलचे सदस्य आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, 2024 सालच्या आकडेवारीनुसार जगातील सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषेमध्ये पहिले स्थान कोणत्या भाषेचे आहे? 2024च्या सालच्या आकडेवारीनुसार जगातील सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषेमध्ये पहिले स्थान कोणत्या भाषेचे आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे इंग्रजी भाषेचे पहिले स्थान आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, ईस्ट इंडिया कंपनीने भारतीय लष्कराची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? ईस्ट इंडिया कंपनीने भारतीय लष्कराची स्थापना कोणत्या साली केली होती? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1776मध्ये ही ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली होती. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, नुकतेच राष्ट्रीय हळद बोर्डाची स्थापना करण्यात आली असून त्यांचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झालेले आहे? नुकतेच राष्ट्रीय हळद बोर्डाची स्थापना करण्यात आली असून त्यांचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झालेले आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पियुष गोयल यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, जगात हळद उत्पादन, वापर व निर्यातमध्ये अव्वलस्थानी कोणता देश आहे? जगात हळद उत्पादन, वापर आणि निर्यातमध्ये अव्वल स्थान कोणता देश ठरलेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे भारत देशात ठरलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, कोणता खेळाडू ग्रँड स्लॅम स्पर्धेत सर्वाधिक सामने खेळणारा खेळाडू ठरलेला आहे? कोणता खेळाडू ग्रँड स्लॅम स्पर्धेमध्ये सर्वाधिक सामने खेळणारा कोणता खेळाडू ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे नाविक जोकोविच. काय मित्रांनो? नाविक जोकोविच हा खेळाडू ग्रँड स्लॅममध्ये सर्वाधिक सामने खेळणारा खेळाडू ठरलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, खालपैकी कोणत्या राज्याने स्वामी विवेकानंद युवा शक्ती मिशन सुरू केलेली आहे? खालपैकी कोणत्या राज्याने स्वामी विवेकानंद युवा शक्ती मिशन हे सुरू केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे मध्य प्रदेश या राज्याने मिशन युवा शक्ती ही योजना म्हणजे मिशन सुरू केलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आपले 30 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.